कामं ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केल्याचं उघड झालंय. वैभव नाईक यांचे कार्यकर्ते बाबा आगणे आणि बाबा सावंत यांनी काम केल्याचं समोर आलंय. उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांच्या मजूर संस्थांमार्फत सुशोभीकरणाची कामं करण्यात आली आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवरायांच्या पुतळा कोसळण्याच्या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या अँगलनी तपास सुरू आहे. आता एक माहिती समोर आली आहे, त्याविषयी बोलूया आमचे प्रतिनिधी तुषार रुपनवर यांच्याशी. तुषार, काय अपडेट?
सुवर्ण, आपण जर पाहिलं असेल तर शिवाजी महाराजांचा जो पुतळा कोसळला त्यानंतर अनेक महत्त्वपूर्ण गोष्टी समोर येतात. त्यापैकीच एक गोष्ट न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलेली आहे. त्यानुसार या पुतळ्याच्या भोवती जे सुशोभीकरण करण्यात आलं होतं ते काम उबाठा गटाच्या या ठिकाणी जे प्रमुख कार्यकर्ते त्या कार्यकर्त्यांना देण्यात आलं होतं. वैभव नाईक यांचे हे कट्टर समर्थक आहेत बाबा आगणे आणि बाबा सावंत, या दोघांनाही हे काम देण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. आणि यामध्ये आपण पाहिलं असेल तर या दोन प्रमुख नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत देखील आपल्याला यांचे फोटो असल्याचं पाहायला मिळते. प्रामुख्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण भागातल्या या कामाची निविदाची कॉपी न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलेली आहे. यामध्ये बाबा आगणे यांना चोवीस लाखाचं काम देण्यात आलं होतं, तर बाबा सावंत यांना पंचवीस लाखाचं प्रत्येकी काम देण्यात आल्याचं पाहायला मिळत होतं. वैभव नाईक ज्या प्रकारे आक्रमकपणे आंदोलन करताना पाहायला मिळत होतं की हे काम भाजपाच्या नेत्यांनी केलं, पदाधिकाऱ्यांनी केलं, कार्यकर्त्यांनी केलं, मात्र न्यूज एटीन लोकमतवरती आपण ही निविदा दाखवतो. या निविदाच्या माध्यमातून आपण दाखवू शकतो की हे काम वैभव नाईक यांच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी केल्याचं आता उघडकीस आलेलं आहे.
नक्की तुषार, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. साडे दहा वाजता एक महत्त्वाची बैठक सह्याद्री अतिथीगृहावर बोलवण्यात आलेली आहे. या पुतळ्याच्या कोसळण्याचं जे प्रकरण आहे ते गांभीर्यानं मुख्यमंत्र्यांनी घेतलंय आणि त्यामुळे सगळ्या महत्त्वाच्या नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची, नेव्हीचे अधिकारी असतील आणि शासकीय अधिकारी असतील या सगळ्यांची बैठक या संदर्भातली साडेदहा वाजता बोलवण्यात आली आहे. पण आत्ताची अपडेट अशी की वैभव नाईकांच्या दोन अत्यंत जवळच्या पदाधिकाऱ्यांनी सुशोभीकरणाचं, पुतळ्याच्या आजूबाजूचं जे सुशोभीकरणाचं काम असतं ते घेतलेलं होतं.